तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळी होऊन गेली आहे, पाच वाजून गेले आहे. आता मी वाड्याला जाईन. मला दिव्याचा फोन आला होता की चालशील का वाड्याला, तर मी चालला आता वाड्याला. पहिला तर मी आता हातपाय धुई घेईन, कपडे चेंज करी घेईन, त्याच्यावर वाड्याला ते जाईन. ते कसे बी कपडे दिसत एकदम, पहिले कपडे बदले घेईन मग वाड्याला जाईन. चला मग. तर मित्रांनो मी कपडे चेंज करून घेतले, आता मी रस्त्यावर चालतोय. आता दिव्या आता काही नाही भाऊ, दिव्या तर पहिलेच चालली गेला तरी वाढायला, आणि मी आता एकटा चाललाय त्या हॉलवर. चला मग तरी काय होतं पाहू पुढे. तर मित्रांनो समोरचा आला मी तरी वाढायला जाईन. आता रोड क्रॉस करणं पडेल, गाडा काय राहता डायरेक्ट. तर मित्रांनो रोड क्रॉस करी घेतला मी ना. झोपे पाटील यांचं लग्न आहे. डाक म्हटलं हिच्यातूनच एंट्री करून टाकतो मध्ये. गणपती बाप्पा टाकमध्ये एंट्री करून टाकली आहे मित्रांनो. मित्रांनो इकडे पुरं आहे डेकोरेशन वेकोरेशन. आणि आज दिव्या धोकेबाज एकटा एकटा गेलाय तो पुढे, फोन बी लावला नाही दोन पण एक
भाऊ जरा घरी आता गाडी घेसान भाऊची गाडी छोटे.
ह्या गाडीवर गेलाय मित्रांनो दिव्या. पण असं नाही सांगला की तेव्हा मी येतोय गाडी. तर समोर स्वयंपाक बनतोय, पाहू शकताय तुम्ही, सिमरन कॅटरेस. मित्रांनो जिलेबी बनते, भाऊचा एक नंबर जिलेबी काढतो, पुरा स्वयंपाक बनतोय मित्रांनो इकडे. जिलेबी असे काढतोय मित्रांनो का एकदम खतरनाक पाहिजे शकताय तुम्ही. मित्रांनो हा पुरा हॉल आहे, तिकडे लग्न लागतं आणि इकडे जेवणाचं राहतं पुरं. आता आड्यामू टेबला लावू पुरं, आता आडे पुरं लँगाळ टेबला लावू, त्याच्यानंतर लोक जेवणाला येतील. हे टेबला इकडे मित्रांनो.
हा हो. तर मित्रांनो, मला ते खुर्च्या आणायला चांगले आहे. मी खुर्च्या घ्यायला चाललाय. त्या खुर्च्या काढल्या वरती निघतात नाही मित्रांनो मान त्या. तर मित्रांनो, मला कॅमेरा बंद करणं पडेल तेव्हा खुर्च्या निघतील त्या. कॅमेरा बंद करून देतोय तेव्हा खुर्च्या काढीन मी. मित्रांनो, आता दिव्या खुर्च्या भेटतील नाही इकडे आमच्या. या खुर्च्या डायरेक्ट खाली लावल्या. होय होय, आरामात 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 घे, आरामात घे. होय होय, इकडे चटाया टाका आता मित्र अर्धे. हे फक्त आठ एक टेबला लावणं होते याचे. हे टेबल ह्याच्यासाठी लावतो कोणी बुड्डे बाड्डे लोकांना, त्यांच्यासाठी टेबल लावतो. हे एक खुर्ची आणि एक खुर्ची कमी पडते. तर मित्रांनो, एक खुर्ची कमी पडते. संकेत भाऊ तर एक दोन जारा घ्यायला एक खट्टे, दोन दोन जारा एक खट्टे, एक संकेत भाऊने जारा आणले. तुम्ही पाहू शकता पुरं लाईन लाईट दिले आमनं, पट्ट्या उट्ट्या टाकून दिले. इकडे बी टेबल लाईट दिले. आता थोड्या वेळानं लोक बसते ना जेवणाले. इकडे पुरे पानाला ठेवले. इकडे पुरं जेवणाचं वाड्याचं पुरं सगळं सामान ठेवलेलं आहे. गुड बी ठेवलं आहे, मीठ बी, निंबू बी, तुपाच्या वाड्या बी सगळं ठेवलं आहे. आता दहा अर्ध्या घंट्यांवर पंक्ता बसतील बरे. आता लोक जेवणाला बसून गेले, पाहिजे शकताय लोक बसताय अजून. तर मित्रांनो, मी चाललाय बँड पाहायला. चला तुमला दाखवतो. दिव्या बी माझ्या सांगा, दिव्या बी आम्ही बँड पाहायला चालले तरी. तो समोर लागला मित्रांनो बँड.
खेडगाव बना.
तर मित्रांनो, तो बँड समोर उभा आहे. तरी बारा पडेल कोणता बँड आहे पहिले.
इतिहास देखा मैं कधी भी ना डरना, जंगल राजा कधी भी ना हरना. हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो सारी तेरी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा हम भी सब पे भारी है.
तर मित्रांनो, बँड कसा वाजला तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आता मग चालले आमच्या वाड्या ठिकाणी. भारी बँड वाजला की नाही?
माझे एकदम टॉप क्वालिटी, क्वांटिटी, क्वालिटी.
एक नंबर मित्रांनो, बँड एक नंबर लागला वाजलाय.
एकदम मागचे जाऊ, मागचे जाऊ, चांगला चमकताय.
बाय मित्रांनो, बँड घेतला. अरे मग तू असं झाले, बँड एक नंबर वाजला मित्रांनो. गजानन खंडवाळ बँड होता. सिंगरला तर तुम्हाला पाहिला जाशील, बायचा आवाज काढतो तो. तो प्रमोद प्रमोद मोरे होता सिंगर.
प्रमोद मोरे. प्रमोद मोरे.
बा बाईचा आवाज एक नंबर काढतो मित्रांनो तो.
ठेव.
तर मित्रांनो, मग जेवणाला बसले. दिव्या बसला दिव्या दादू.
तर मित्रांनो, लग्न आई गेलं आपलं पाहिजे शकताय, नवरदेव नवरी येते. मित्रांनो, आमचं काम झालंय पुरं. आता टेबल तोडूया पुरे. हे ते इथले हे दोन तीन टेबल तोडून टाकले. हे बी टिदो त्याच्या बाद घरी जाऊ मग. पुरं काम झालंय आता आमचं. पुढे टेबल तोडणार मला टेबल.
सगळ्या सांगणार बेटा, कुण्या बोलणार नाही.
तर दिवेश भाऊ म्हणतो की पुरे हॉलमध्ये जिथले बी जार असतील ते सगळे घेया. पुरे जारा ढूंढना पडते ना आता. स्टेजवर पाय, स्टेजवर असेल. चाल ना रूम मध्ये चाल ना. तर मित्रांनो, का मग चालल्या तर रूम मध्ये जार पाहिले आहे का नाही आहे इकडे काही नाही मित्रांनो. तिकडे बाहेर आहे बापा. ठीक आहे, आमले एकच जार होता पुरा इकडे. तो जार घेसन झाला मग आता ठ्याले. तिकडे पुरा काम चालू आहे आता, तोडणार पुरं. थोडा वेळानं घरी जाऊ मग पुरं. या भाऊ हात दाखवता ब्लॉकमध्ये. फेकिया रे डाल डाल फेकिया तुम्ही. आता आहे ना मग. संकेत भाऊ एकदम खतरनाक बॅ तोडतो डायरेक्ट. विषयच गंभीर झाला डायरेक्ट. विषय गंभीर होई गेला आता. काय नाही रे तुझ्या? हा जाई ना मग एकटा. मी नाही येत रे भाऊ. टेबल थोडीस मी घरची इंगी जाईन.
सरक सरक सरक. थोडीच टाकायचा डायरेक्ट मित्रांनो पाय मारला की. तर मित्रांनो तिकडे पुरी गाडी भराते, पुरे भांडे उंडे भराते इकडल्या. ते गाडी लागली मित्रांनो, तिच्यात पुरे भांडे भराते. तर मित्रांनो आमचं काम झालं आहे, आता आम्ही चालले घरी. तोंडाकडे व्हिडिओ काढताना तोंडाकडे पाहताय. चालले आता आम्ही घरी डायरेक्ट.